आज आपण भिलदरी रोडावर आलेलो आहे. पाहू शकता इथे जाण्या येण्यासाठी विद्यार्थ्यांना आणि गावकऱ्यांना खूप त्रास होत होता. अ, डिलिव्हरीचे पेशंट आणता वेळेस बाल अ, पोटातच दगावले, खूप घटना झालेल्या आहे. लंगडे पांगडे माणसाला या गाडी ॲक्सिडेंटमुळे खूप इथे ॲक्सिडेंट झाले. आज आपण इथे जे गावकरी त्यांच्याकडून माहिती घेऊन. नमस्कार दादा, आपलं नाव सांगा.
माझं नाव वैष्णव सर भिलदरीकर.
हा.
बघा, हे आज आम्ही भिलदरी पिशोरला येत असताना एक अ, आपले पिशोरचे मो- मोकाशी सर हे ग- पाण्यामध्ये पडले.
हा.
त्यांना सगळ्यांनी आपण बघा सहकार्य करून त्यांना पाण्या पाण्याच्या गड्ड्यामधून बाहेर काढलं आणि हे सगळे जमलेले सगळे सर्वांनी ज्या हे सहकार्य केलेले आहे. मी शासनाला अशी विनंती करतो, जे आपले आमदार खासदार साहेब आहे जेवढे बी, त्यांनी हे लवकरात लवकर पिशोर ते भिलदरी आणि भिलदरी ते पिंपरखेडा तसेच आपलं वैष्णव वस्ती ते भिलदरी ते वैष्णव वस्ती असे तीन रस्ते ते म- रस्ता मंजूर असून तो पण होत नाही आणि हा पण रस्ता लवकरात लवकर अ, आपलं मंजूर करावा अशी मी विनंती करतो. आज जर नाही झालं तर येणाऱ्या तीन तारखेला आम्ही सर्व अ, आपल्या तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसणार आहे.
आमदार
पिशोरचे आणि भिलदरीचे सर्व नागरिक, सर्व कर्मचारी जेवढे असतील तेवढे, अशी मी स- शासनाला नम्रपणाची विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर हा रस्ता मंजूर करून द्यावा, अन्यथा सर्व आम्ही महिला सहित लेकरं बाळासहित तिथे बसणारे उपोषणाला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि येणाऱ्या तीन तारखेला आम्ही पूर्ण गावकरी अशा गड्ड्यात, आम्ही इथे गड्ड्यात बसणार होतो, पण गड्डा आम्हाला आमदा इथे रस्त्यावर परमिशन नाही मिळाली, कारण की इकडे आम्ही बसलो असतो तर गावकरी आम्हा आम्हाला ते कुठे पुढारी लोक इकडे आले नसते.
हा.
त्यासाठी आम्ही तहसीलला येणाऱ्या तीन तारखेला उपोषण प- कायमस्वरूपी तिथे आम्ही आमचं अ, रस्त्याचं आणि शहावस्तीचे जे रस्ते आहे ते मार्गी लागले नाही. आमदार साहेबांना जे उद्घाटन केलेलं आहे, तीन महिने झाले अजून ते काम मार्गी लागले नाही. तांत्रिक अडचण आहे असं सांगत आहे. ते तांत्रिक अडचण त्यांनी सॉल्व्ह करून येणाऱ्या तीन तारखेला आमच्या रस्त्याचं मार्गी नाही लावलं तर आम्ही तहसील समोरून अ, का- प- पूर्ण काम आ- झाल्याशिवाय उठणार नाही. आमच्या गावकरींच्या महिलांचे एवढे हाल होत आहे. महिला मंडळ या रस्त्याने जाताना डिलिव्हरीचे पेशंटचे किती हाल होतात तुम्ही डिलिव्हरीच्या महिलांना विचारा, शाळेच्या विद्यार्थ्यांचे काय हाल होतात ते शाळेच्या विद्यार्थ्यांना विचारा, म्हाताऱ्या कुताऱ्यांचे काय हाल होत आहे रस्त्याने त्यांना विचारा. कोणत्याही पुढारीला याच्याकडे कोणी लक्ष देत नाही. आमदार खासदार सगळे टोटल मंत्री हे फक्त पैसे कमावण्याकडे लक्ष देत आहे, पण आमच्या गावकऱ्याचे काय हाल आहे हे कोणी काही बघत नाही. त्यासाठी आम्ही लढत आहे. येणाऱ्या तीन तारखेला पूर्ण गाव तहसील समोर राहणार आहे. जोपर्यंत आमचा पूर्ण निर्णय लागत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण मागं घेणार नाही. ओके, धन्यवाद. पाहू शकता मित्रांनो, भिलदरी पिशोर रस्त्याचे काय हाल आहे हाल आहे. खड्ड्यात रस्ते आहे का रस्त्यात खड्डे काही कळायला तयार नाही. पाहू शकता आमचे गावकरी किती बेकार क परिस्थितीत अ, गाड्या आणत आहे. खूप अ, त्रास होत आहे. का रस्ता किती दिवसात तीन वर्षापासून आम्ही पाठपुरावे करत आहे तरी या रस्ता मार्ग लागत नाही. पाहू शकता ही जी प- मोठी लोडिंग गाडी येत आहे, लोडिंग गाडीला किती ता त्रास सहन करावा लागत आहे. आणि पाहू शकता तुम्ही किती ब- बेकार कंडिशनमध्ये रस्ते क- आहे.
गाडी आणता वेळेस किती त्रास होत आहे पाहू शकता तुम्ही. गड्डे आहे का काय कळत नाही. गाडी टाकता वेळेस मोटरसायकलांचे शाकाप खराब झालेले आहे, गाड्या पूर्ण खराब झालेल्या आहे, गावकरी पूर्ण त्रस्त झालेले आहे. आमचे शाळेचे विद्यार्थी खूप परेशान झालेले आहे. ह्या रस्ता खराब असल्यामुळे गावकऱ्यांना खूप त्रास होत आहे. पाहू शकता तुम्ही गाड्या येण्या जाण्यासाठी किती गड्डे स- हे करावं लागत आहे.